प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना jaykumar gore यांच्यासाठी गेमचेंजर ठरू शकते या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारनं राबवलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला जबरदस्त फायदा मिळेल अशी अपेक्षा ही खरं तर महायुती सरकारच्या नेत्यांची आहे. परंतु खरंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये म्हणजेच महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना महिला मतदारांची पसंती मिळेल का, हा खरा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला होय असं द्यावं लागेल. अर्थातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत महिन्याला दीड हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये मिळत आहेत आणि जवळजवळ पाच हप्ते या योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारने महिलांना दिलेले आहेत आणि जवळजवळ अडीच ते पावणे तीन कोटी महिलांना या योजनेचा सरळ लाभ मिळालेला आहे. अर्थातच ही रक्कम जरी कमी वाटत असली तरी सुद्धा ग्रामीण भाग असो अथवा शहरी भाग असो, यातील गरीब आणि गरजू कुटुंबांना आणि विशेष करून ज्या महिलांवरती कुटुंबाची जबाबदारी आहे जबाबदारी आहे अशा महिलांना ही दीड हजाराची रक्कम कुटुंब चालवण्यासाठी खरं तर महत्त्वपूर्ण ठरते. त्यामुळं या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून मिळणारी जी दीड हजाराची रक्कम आहे त्यामुळं काही प्रमाणात का होईना महायुती सरकारच्या या निर्णयावरती महिला खुश आहेत आणि या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा आणि ही योजना कशी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या दृष्टीने सरकारने उचललेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे हे लोक महिलांना पटवून देण्यासाठी महायुती सरकारकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून, आमदारांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून या योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार करण्यात येत आहे. अशाच पद्धतीचा प्रचार प्रसार maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार jaykumar gore यांनी केलेला आहे.
jaykumar gore यांनी लाडक्या बहिणींना आकर्षित करण्यासाठी अर्थातच म्हसवड आणि दहिवडी या दोन ठिकाणी दोन मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं आणि तिथं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अर्थातच यामध्ये मोठमोठे सेलिब्रिटी खरं तर सहभागी झाले आणि या कार्यक्रमांना जवळजवळ पंधरा ते वीस हजार महिलांनी खरं तर आपली उपस्थिती लावली. अर्थातच लाडकी बहीण योजना ही सरकारने कशासाठी चालू केलेली आहे, या योजनेपाठीमागचा सरकारचा हेतू काय आहे, या संदर्भातील माहिती ही या कार्यक्रमामध्ये विद्यमान आमदार jaykumar gore यांनी महिलांना दिली आणि सरकार महिलांच्या पाठीशी कसं खंबीरपणे उभं आहे, महिलांच्या सक्षमतेसाठी, महिलांच्या संपन्नतेसाठी सरकार कशा पद्धतीनं पाऊल उचलतंय या संदर्भात महिलांना सरकारची भूमिका पटवून देण्याचं काम jaykumar gore यांनी केलं. maan khatav vidhansabha मतदारसंघाचा किंवा त्याच्या राजकीय गणितांचा विचार केला तर गेल्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी jaykumar gore यांचा विजय झालेला आहे. अर्थातच maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकीत jaykumar gore यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळवता आला नाही, अपवाद दोन हजार चौदाचा, कारण दोन हजार नऊ मध्ये jaykumar gore हे अपक्ष निवडून आले, परंतु चार साडेचार हजार मतांच्या फरकाने त्यांचा विजय झाला. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली, परंतु त्यावेळी त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं. परंतु पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांचा निसटत्या मतांनी विजय झाला. लाडकी बहीण योजनेमुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची काही प्रमाणात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मते वाढणार आहेत. म्हणजेच महिलांना जी लाडकी बहीण योजनेमार्फत जी दीड हजाराची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये दिली आहे, त्यामुळं या योजनेमुळं काही प्रमाणात का होईना महिला या सरकारच्या या निर्णयाबाबत समाधानी आहेत आणि त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत हा भारतीय जनता पक्षाला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना होऊ शकतो. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांची मते आणि विशेष करून महिला वोट बँक म्हणजेच महिला महिलांची मते ही महाविका महायुतीच्या उमेदवारांना जास्त प्रमाणात मिळू शकतात. jaykumar gore हे गेल्या निवडणुकीत निसटत्या मतांनी विजयी झालेले आहेत. जर लाडकी बहीण योजनेच्या प्रभावामुळं आणि एकंदरीत लाडकी बहीण योजनेवरती जर महिला समाधानी असतील किंवा या योजना ही योजना राबवून सरकारने एक चांगलं काम केलेलं आहे असं जर महिलांचं मत बनलेलं असेल तर अर्थातच त्याचा फायदा थेट विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांना होऊ शकतो, तसेच महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा होऊ शकतो. म्हणजे एक प्रकारे महिलांची वोट बँक बनवण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारचा आहे आणि त्याला काही प्रमाणात यश मिळताना दिसतंय. ग्रामीण भागामध्ये या योजनेबाबत सकारात्मक प्रतिक्रिया महिलांमधून पाहायला मिळतात. त्यामुळं जरी या योजनेमधून मिळणारी रक्कम ही कमी जरी वाटत असली तरी सुद्धा गरीब गरजू कुटुंबासाठी आणि विशेष करून ज्या महिलांवरती कुटुंब चालवण्याची जबाबदारी आहे या महिलांसाठी ही रक्कम अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच कुटुंब चालवण्यासाठी ही रक्कम त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे काही प्रमाणात का होईना महागाईपासून किमान दिलासा देण्याचा प्रयत्न या सरकारकडून मिळत आहे असा एक असं एक परसेप्शन बनवण्यात या सरकारला यश आलेलं आहे किंवा या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांसाठी निर्णय घेते असा एक परसेप्शन बनवण्यात या सरकारला खरं तर यश आलेलं आहे. हे नाकारून चालणार नाही. त्यामुळेच या योजनेची जाहिरात असेल किंवा या योजनेच्या प्रचार प्रसारासाठी महायुती सरकार, महायुतीचे महायुतीतील तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते, आमदार, पक्षांचे पदाधिकारी पूर्ण ताकद लावत आहेत. म्हणजेच या ही योजना या योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार व्हावा, ही योजना कशी चांगली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांची कशा पद्धतीनं काळजी घेत आहे, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि संपन्न बनवण्याच्या दृष्टीनं सरकार कशी पावले उचलतंय हे या योजनेच्या माध्यमातून पटवून देण्याचं काम खरं तर महायुतीच्या नेत्यांचं आणि आमदारांचं तसेच पदाधिकाऱ्यांचं सुरू आहे. आणि त्यामुळे jaykumar gore यांनी सुद्धा म्हसवड आणि दहिवडी या ठिकाणी या दोन ठिकाणी लाडक्या बहीण लाडक्या बहिणींसाठी दोन मोठे कार्यक्रम घेतले आणि त्या कार्यक्रमांना महिलांची मोठ्या प्रमाणात खरं तर उपस्थिती होती. त्यामुळं महिलां म्हणजेच या यो योजनेच्या यशामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore असतील, त्याचबरोबर महायुतीचे इतर उमेदवार असतील, त्यांना महिलांची मते ही जादा प्रमाणात मिळू शकतात, अशा प्रकारचं राजकीय चित्र हे सध्या तरी दिसत आहे. त्यामुळं ज्या निवडणुका पाचशे हजार दोन हजार मतांच्या फरकाने जे उमेदवार महायुती भाजपचे किंवा एकनाथ शिव शिवसेनेचे मागील निवडणुकीत हारलेले आहेत, त्यांचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच त्या उमेदवारांना येणाऱ्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. म्हणजे ज्या जागा पाचशे हजार मतांच्या फरकाने ज्या जागांचा तोटा महाविकास महायुतीला झाला असता त्या जागा महायुती जिंकू शकते, कारण महिला मतदारांचा कल हा महायुतीच्या बाजूने सध्या तरी पाहायला मिळतोय. मध्य प्रदेश राज्याच्या विधानसभा निवडणुकीत ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळालं, त्या यशामध्ये लाडकी बहीण योजनेचं किंवा या योजनेचं यश, या यशामुळेच खरं तर विधा मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं असं एक परसेप्शन हे खरं तर तयार झालेलं होतं. आणि त्याच त्या योजनेचा आदर्श घेऊन किंवा विधा मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने केलेला चमत्कार पाहूनच आत्ताच्या सरकारने अडचणीच्या काळात हा निर्णय घेतलेला आहे. अर्थातच हा निर्णय सरकारला किती फायदेशीर ठरतोय किंवा लाभदायक ठरतोय हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. परंतु सध्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महिलांच्या संदर्भात म्हणजे ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या त्यांचा सर्वे केला तर आपल्याला असं चित्र दिसतंय की या योजनेमुळं महिलांच्या महिलांच्या मनामध्ये या सरकारविषयी काही प्रमाणात का होईना सॉफ्ट कॉर्नर दिसून येत आहे आणि त्याचं रूपांतर हे मतांमध्ये करण्यासाठी महायुतीकडून संपूर्ण ताकद पणाला लावली जात आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा हा मस्त maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये jaykumar gore यांना मिळू शकतो आणि त्यांच्या मतांमध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळं ज्यावेळेस निवडणूक अटीतटीची होते त्या अटीतटीच्या निवडणुकीत महायुतीला त्यामुळं एज मिळू शकतं, म्हणजेच बढत मिळू शकते, कारण महिला मतदार या महायुतीकडं वळताना दिसत आहेत. अर्थातच विरोधक त्यासाठी कोणता नॅरेटिव्ह समोर आणतात किंवा कोणते मुद्दे समोर आणतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरेल हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.